बालकृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. दारोदारी शिंपून सडे सुंदर रांगोळी काढा. दारोदारी शिंपून सडे सुंदर रांगोळी काढा. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. मंदिराच्या समोर भक्त झाले गोळा. मंदिराच्या समोर भक्त झाले गोळा. स्वामी तुमच्या स्वागतासाठी वाटेकडे डोळा. स्वामी तुमच्या स्वागतासाठी वाटेकडे डोळा. चरण तीर्थ घेऊन हाती घालीन पुष्पमाळा. चरण तीर्थ घेऊन हाती घालीन पुष्पमाळा. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. दारोदारी शिंपून सडे सुंदर रांगोळी काढा. दारोदारी शिंपून सडे सुंदर रांगोळी काढा. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. महाद्वारी वाजेस नाही वाजतो चौघडा. महाद्वारी वाजेस नाही वाजतो चौघडा. मंदिरी नादाय कोणी जीव झाला माझा वेडा. मंदिरी नादाय कोणी जीव झाला माझा वेडा. स्वामी स्वामी म्हणताना जीव आनंदित झाला. स्वामी स्वामी म्हणताना जीव आनंदित झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. मंदिराच्या समोर भक्तांची झाली दाटी. मंदिराच्या समोर भक्तांची झाली दाटी. अवसर माझ्या हाती मी मंदिरात होती. अवसर माझ्या हाती मी मंदिरात होती. स्वामी स्वामी म्हणताना जीव आनंदित झाला. स्वामी स्वामी म्हणताना जीव आनंदित झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंड.